हॅलो गायस, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे म्हणजे आज आहे म्हणजे ट्यूजडे आज, आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमी आहे म्हणजे पण आमच्या शाळेला सुट्टी नाही, कारण पंधरा ऑगस्टची प्रॅक्टिस असती. मला पण खूप भूक लागली आहे गाईस. तर बघूया चला आजीने काय बनवलंय. म्हणजे चला आपण पण जरासं घेऊया आणि जेवूया. तुम्हाला दाखवतो आज काय काय बनवलंय आजीने. आपण असं आज आमचा टी व्ही पण लागला आहे गाईस. चला मित्रांनो, आजीने आपलं ताट रेडी केलं. आता गाईस आपलं जेवण इथं आहे. हे म्हणजे कोथिंबीरच्या वड्या आहे आणि हे आहे ना हे हे आहे पुदिना चटणी आणि आपली चपाती. तर मित्रांनो फर्स्ट आपण ह्याला खाऊया आणि मग भेटतो तुम्हाला आतासाठी. तर हॅलो गाईस, आता आलो होतो आपण म्हणजे स्कूलवरनं स्कूलवरनं आलेलो. आमच्या शाळेत होतं एक प्रोजेक्ट, म्हणजे माझं प्रोजेक्ट होतं गाईस की काय आमच्या म्हणजे वेगळी वेगळी रेसिपी घरून बनवून न्यायची होती. दहीवडे, पापडी चाट. तर मग असं आम्ही लोकांनी घरून, तर मी माझ्या मित्रांनी आणलेली दहीवडे दहीवडे नेलेले, मी घरून बनवली चटणी आणि चटणी नेलेली. मस्त एकदम भारी दहीवडे लागले. आणि घरी आयला लागले मी झोपून गेलो. लय आणि झोप आवडलेली, म्हणजे आवरतच नव्हती झोप. आता काय करू, कारण की फुल फुल डोळे दुखत होते गाईस आणि माझे पाय पण दुखतात, कारण की शाळेवाले आहे ना सारखी प्रॅक्टिस घेतात का माहिती का, तर ते आता पंधरा ऑगस्टची तयारी चालू आहे ना. तर मित्रांनो आज आपल्याला जायचं आहे डोंगरावरती. तर मित्रांनो आज डोंगरावरती जाऊन आपल्याला खूप जागा एक्सप्लोअर करायचं आहे. भेटूया डोंगरावरती, डोंगरावर जाताना आतासाठी. तर गाईस आता आपण चाललो आहे डोंगरावरती. तर मित्रांनो आता म्हणजे आपण घरी आपली रिक्षा केली आहे पार्क आणि मस्त डोंगरात चाललो आहे सिनेरी चेक करत. तर गाईस आता आपण जाणार आहे पायपावरनं तिकडे पलीकडच्या साईडला जाऊन, म्हणजे जाऊया चला एक उडी.
तर मित्रांनो, खूप दिवसाच्या नंतर आलो आहे डोंगरावरती आणि मच्छरांनी पूर्ण पाय फाडून टाकला आहे गाईस. बघू शकता, चेक आउट. मच्छर तर असे घाण चावतात ना मित्रांनो. आणि हे तर डोंगरावरती आहे आणि दुसरे तर येत असेल ट्रॅकिंगला तर प्लीज फुल पॅन्ट घालून या, आमच्या हाफ पॅन्ट घालून नका येऊ, कारण की डोंगरावरती खूप मच्छर असतात. तर मित्रांनो, तुम्ही कसं म्हणजे कधी पण असे ट्रॅकिंग करत असणार कुठं पण, तर मित्रांनो तिथं खूप सारे तुम्हाला असे लाकडं म्हणजे पडलेले दिसतच असतात. तर मित्रांनो, त्यातून एखादी तरी ही वाली अशी जाडी भक्कम लाकडी घ्या, सेफ्टीसाठी चांगली असते आणि तुम्हाला चढण्यासाठी बघा अशी तुम्ही ह्याच्यावरती जोर देऊन पण चढू शकतात गाईस. बी म्हणजे तुम्हाला ही वाचू पण शकते, कोणते जंगली जानवर तुम्हाला दिसलं तर ते जर तुमच्या समोर आलं तर तुम्ही ह्याला मारू पण शकतात. तर मित्रांनो प्लीज एखादी अशी लाकडी घेऊन नक्कीच चढत जा, जसे की आम्ही घेतली आता. चलो,
कसा आहे डोंगर?
एकदम भारी, अशक्य सुंदर घरोडी. तर मित्रांनो, तुम्हाला जसं की आतापर्यंत जिम दाखवली आहे, फक्त तर फक्त जिमच दाखवली आहे आणि तुम्हाला अजून मी काय काय म्हणजे जागा नाही दाखवल्या आहे, तर आज आपण लोक असे म्हणजे सगळे पॉइंट्स आहे ना ते कव्हर करून टाकणार आहे गाईस. ते बघू शकता, तिकडं आहे ना, तिकडं आहे मोर पॉइंट. असे भरे म्हणजे असे भरे लय मोठे असे पॉइंट्स आहे अजून, पण ते मी तुम्हाला दाखवले नाही, जे की मला तुम्हाला अजून दाखवायचं आहे. तर मित्रांनो नक्कीच ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी जेवढे म्हणजे माझ्याकडून कव्हर होईल पॉइंट्स तेवढे मी तुम्हाला नक्कीच कव्हर करू म्हणजे दाखवन. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला मोर पॉइंटला, आतासाठी बाय. तर गाईस तर गाईस आता आपल्याला आपला म्हणजे मित्र भेटला आहे, नक्कीच तुम्हाला त्यांचे दर्शन करवतो. खाली बघा, इकडे तिकडे डम डम.
बोल.
आपला मित्र खूप सुंदर दिसत आहे, तसा तर काळाच आहे गाईस, पण तरी भरून भरून त्याला लाईक करा, कारण की तो आमच्या व्लॉग मध्ये आला आहे, ते नक्कीच फेमस होईल थोड्या दिवसात, कारण की तो प्रणव जाधवच्या व्लॉग मध्ये आला आहे. तर गाईस चला चलो आपला डोंगर.
चलो.
तर मित्रांनो आपल्याला मोर पॉइंटला विजिट करायला नक्कीच जायचे, पण पाऊस पण येणारच आहे गाईस. तुमच्यासाठी मी काय पण करतो गाईस, ह्या पावसात पण भिजतो. तर प्लीज मला एक लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मी तुमच्यासाठी एवढ्या लांब लांब जातो, आपल्या घोरवडी डोंगराला तुमच्यापर्यंत पाठवतो. हा का तर तुम्ही ते बघितलं पाहिजे, आमचा पण डोंगर किती छान आहे. मित्रांनो आता आपल्याला करायचं आहे विजिट मोर पॉइंटला. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला मोर पॉइंटला, आतासाठी बाय.
आणि तुम्ही बघा आमच्या जिमचं मटेरियल. ओ का इथं एक आहे, ओ का डम्बेल्स आहे, तिकडं पण आहे, अजून तिकडं बघा एवढं सगळं आपलं म्हणजे हे जिम आहे सगळ्यांचं. जे पण डोंगरावरती येतं ते नक्कीच इकडे हे जिमला विजिट करा. इथं जोर मारू शकतात तिथं.
चलो. हम्म चल नको रे बाबा, इकडनं चढता नाहीत आपल्याला.
तिथून बघ एकदा, चल ना एकदा ट्राय करू. अरे येते चढाय, चल.
रिस्की आहे, भरपूर रिस्की.
अरे तो बारीक बारीक पोरं यायला का तो तो वरती तो ते रेड टी शर्ट मध्ये बस का.
नाही नाही, छोटे छोटे मुलं कुठं दिसतात तुला?
हा नाही बारीक आहे बस का.
नाही नाही, ते मोठे आहेत. नको रे बाबा,
चल ना एकदा, एकदा चल.
नको नको. चल आता सरळ चल. आपलं असं जंगल आहे, किती हिरवं झालं हा दादा सगळीकडं.
मोर पॉइंटला नाही जायचं.
कधी जायचं आता? मोर पॉइंटच येईल ना. काय करतोय तू? कसलं हे टणटणी छोटे.
आणि जर हे जे असतात ना, हे जर काले झालेले पिकले आले असतात ना, तर ह्याला खातात लोक, कारण की चांगलं लागतं. मी पण एकदा खाल्लं गावाला, एकदम असं आम कसं लागतं मला माहिती ते. ते लय टायमापूर्वी खाल्लेले, तेव्हा बारीक होतो मी.
तू खाल्लेलं आधी म्हणला मी खाल्लेलं, हा, पण ते मलाच नाही माहिती कसं लागतंय.
हा खाल्लेलं. अरे असं आंबट जरा गोड लागतं.
आंबट जरा गोड लागतंय,
अरे कडू आंबट काहीतरी गोड लागतं,
आंबट गोड. हे बघा, हे काय बनवलंय?
आंबट गोड. काय ग्लेशियर,
ग्लेशियर नाही,
ग्लेशियर ते.
हे झरा आहे मला वाटतं.
हा.
जर तू बोल.
तर मित्रांनो आता आपल्याला दिसलं आहे प्युअर पाणी, जे आपल्याला असं आता बघा हे घाण पाणी तर नाहीये, याला पिऊ शकतो आपण. जर तुम्हाला असं कुठं तहान बिन लागली असेल, तुमच्याकडे पाणी नसेल तर असं कुठं पण पाणी पडत असेल तर नक्कीच त्याला म्हणजे तुम्ही ड्रिंक करू शकतात, म्हणजे पिऊ शकतात. त्या पाण्याचा वापर तुम्ही करू शकतात गाईस, कारण की हे पाणी पण चांगलं टेस्टमध्ये असतं, कारण की हे वरतून वाहून खाली येतं आणि ते असे एक एक टिपके टिपके पडतात आणि त्याला तुम्ही बॉटलमध्ये पण कलेक्ट करू शकतात प्यायसाठी. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे मोर पॉईंटला. मोर पॉईंटच्या आता आपण आलो आहे अर्धा आणि खूप मच्छर चावत आहे म्हणून इथं नाही थांबायचं बाबा. बघ मित्र मैत्रिणी, मित्रमैत्रिणी आपली.
काय
तर मित्रांनो, जसे की तुम्ही आपले मित्रमैत्रिणी बघितले असत्यान गाईस, खूप सारे आपले सबस्क्रायबर पण येतातले, आपले रोज व्हिडिओज बघतात, त्यांनी मला फॉलो पण करून ठेवले. तुम्ही नक्कीच मला फॉलो करा आणि फॉलो करा मला, फॉलो असला मला फॉलो करा, फॉलो म्हणजे असला फॉलो तसला पण फॉलो करा.
तिकडं नाही चल असं.
तर मित्रांनो, मोर पॉइंटच्या खूप जवळ आपण आलो आहे. ते जे बाबा हे लोक चालले आहे ना तिकडं, तिकडं आपला मोर पॉइंट आहे. आमची लाकडी पडली खाली. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवत आहे किती सारे मोर, तिथं मोर असतात, तिथं मोरांचा पण आवाज खूप येतो. तर मित्रांनो, बघूया आज मोर आहे का नाही. पाऊस जर असता तर खूप मोर असते तिथं, पण पाऊस नसल्यावर मोर नसतात. आ असं म्हणजे पावसागत वातावरण तर झालं आहे, वरती दाखवा.
ई
तर मित्रांनो, जर आज पाऊस पडला तर तुम्हाला नक्कीच मोर दिसायला भेटेल. आणि इथं खूप सारे मोर पण येतात, जसे की ते खालीच असतात पण तरी लांबून दिसतात फोर के मध्ये. चला, एकदम भारी मोर असतात. मी एकदाच भेटले मोर, पण एकदम भारी दिसतात हा.
चला.
तर मित्रांनो, जसे की आता म्हणजे आपण आलो होतो मोर पॉइंटवर, मोर पॉइंटवर आपल्याला दिसत आहे इथून क्लिअर आपला बिर्ला गणपती. थोडंसं झूम करा प्लीज आणि बिर्ला गणपतीला दाखवा. आणि मित्रांनो, त्याच्याशीच थोडंसं तुम्ही तिकडून लांब आले ना तर दिसत आहे साईबाबा, साईबाबा. आणि साईबाबाला जो की तुम्हाला पडलाच असेल रविवारी. आणि मित्रांनो, त्याच्याशीच थोडंसं बाजूला आलं आपण तर दिसत आहे साखर फॅक्टरी. मित्रांनो, इथूनच साखर बनती गाईस. आणि ते पण ऊसाची. तर गाईस, तुम्ही सर्वांनी मला सांगा की डोंगरावर जायला पाहिजे की नाही, पण तरी माझा मूड झाला आहे डोंगरावरती जायचा. पाऊस येणार आहे, तुमच्यासाठी काय पण करू शकतो तुमचा प्रणव. आता पाऊस पण येईन, पावसात थोडाफार तर भिजायला लागेल ना, तर पावसात थोडंफार भिजूया आणि तुम्हाला आपल्या डोंगराची सीनरी दाखवूया. तर चला मला. तर मित्रांनो, बघा कसले रस्ते झाले आहे. काय जागेवरती लय माती साचून असे छोटेसे डोंगर बनले आहे, तर काय काय जागेवरती माती धसून गेली आहे गाईस. आणि ह्या रस्त्यावरनं तुमच्यासाठी तुम्ही म्हणतात म्हणून आपल्याला जावंच लागतंय. तर मित्रांनो चला, हे बघू शकता तिथं झाडाचे खूप सारे रूट्स आहे, ते पण बाहेर निघून आले आहेत गाईस.
हम्म, हम्म, हम्म. बोल.
हो का, इथं पण खूप सारे रूट्स आहे. आणि आता आपल्या डोंगराला सगळं पाणी भेटलं आहे म्हणून आपला डोंगर ग्रो करायला लागला आहे. इथं खूप हिरवं हिरवं गार वातावरण झालं आहे. तर मित्रांनो फॉलो करा मला.
हम्म. चलो.
तर मित्रांनो आता आम्ही एवढा रिस्क घेऊन तुमच्यासाठी या छोट्या डोंगरावरती आलो आहे गाईस. आणि मला खूप भीती पण वाटत आहे, जर मी खाली पडलो तर काय होईल माझं ते माझं स्वतःला पण माहिती नाही. माझं तोंडाला पण लागू शकतं किंवा डोकं पण फुटू शकतं गाईस. तर चला.
किंवा हातपाय तुझे गळ्यात जाऊ शकतात. माग
तर मित्रांनो इथून बघा किती भारी सिनेरी झाली आहे आपली. तो का आपले गोदरेज गोदरेज आणि आपले आप्पा. गाईस खूप रिस्की रस्त्यावरती आहे आपण आता, बघू शकतात अशी म्हणजे ढळण आहे खाली.
जमला का?
जर तिथून मी थोडं जरी सटकलो ना तर सनकन खाली उतरून जाऊ शकतो. मित्रांनो तुमच्यासाठी काय पण करू शकतो तुमचा ह्यो प्रणव. जाताना इथून जायचा
जाऊ.
गाईस, तिथे पाय ठेवले येत नाही, स्लिपरी रस्ता आहे गाईस. ए बाबू इथून गाडीचे ब्रेक फेल होऊ शकतात, त्याने तुम्ही खाली ढासळत जाऊ शकतात, तुमची गाडी पण तुटू शकते आणि त्या गाडीचे ब्रेक पण फेल होऊ शकतात. म्हणून सावकाश तुम्ही तुमचे गाडीचे जे क्लच असतात ना ते पुढं ठेवून ठेवून चाला. जसं की आता आपण आपल्या क्लचवरती ठेवल्यात, एक गाडीचा टायर ठेवलाय आणि मी ताकद लावून सटकलो आहे आपण, म्हणून जरा ताकद लावून गाडीचा क्लच दाबा आणि त्याच्यानंतर रेस द्या आणि गाडी इथे डायरेक्ट वरती. शाला ला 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 शाला ला ला ला. चल चल
हम्म?
घे ना आता म्हणतोय घेत नाही. तर मित्रांनो तुम्ही जर डोंगर येत असाल तर प्लीज ह्या डोंगराला घाण नका करू. गाईचा का एवढे सगळे रॅपर मला इथे भेटलेत. हे रॅपर मी आता कॅरी करणार आहे आणि खाली जाऊन त्याला मा डस्टबिन मध्ये फेकून टाकणार आहे गाईस. तर तुम्हाला जरी अशा कोणत्या डोंगरावरती भेटले रॅपर, कागद बिगद किंवा घाण वस्तू, तर प्लीज त्याला उचला आणि बॅगमध्ये टाकून घरी न्या आणि डस्टबिन मध्ये फेकून द्या. ही सूचना सगळ्यांसाठी आहे माझ्याकडून.
मित्रांनो अजून एक घाण वस्तू, प्लीज या डोंगराला चांगलं ठेवा यार. आता चला काय आहे त्यात, ते आता इथं म्हणजे आपला मल काढून जातात, ते वेगळं आहे. अजून हे पण बघा, हे तुम्ही नका करू प्लास्टिक प्लीज. हे बघा किती प्लास्टिक, म्हणजे आपल्या डोंगराला घाण नका करू यार. जे पण येईल ना माझं जे म्हणजे हे घोरवडेश्वरच्या जवळ राहत असेल ना तर प्लीज डोंगरावर येऊन हे घाण नका करू प्लीज. पाणी अंगावरचा भोळा डेंजर आहे आपली जोडी, दिसला आहे डोळा, आता करू नको डोळा आपला वेगळा. तर मित्रांनो जसे की आता आपण पोहोचलो आहे फोर्थ टप्प्यावरती, हे बघू शकता तो आहे फोर्थ टप्पा. आणि मित्रांनो थोड्या दिवसात आपण तिथले ते केव्स आहे बहुत लय म्हणजे बहुत सारे आहे तिथे केव्स, तर मित्रांनो ते पण एक्सप्लोअर करणार आहे आपण. ते लय म्हणजे खूप सारे केव्स आहे आणि असे गुफा पण आहे, गुफा टाईप आहे, शिड्या आहे त्याला जुन्या जमान्याचं आहे, ते पण आपण एक्सप्लोअर करणार आहे. आणि आपला आता फिफ्थ टप्पा आहे, ते बघू शकतो तिकडं गाईस, तो आहे झेंडा आणि तो आहे आपला फिफ्थ टप्पा, म्हणजे पाचवा टप्प्यावरती आपल्याला पोहोचायचा आहे गाईस. काय पण करून तिथं पोहोचायचंच आहे. पाऊस येऊ द्या, आंधी येऊ द्या, तुफान येऊ द्या, तुमच्यासाठी काय पण तुमचा प्रणव जाधव काय पण करू शकतो. फॉलो करा मला गाईस. आणि मित्रांनो जर तुम्हाला तो व्लॉग बघायचा असेल तर मला ह्याच्यावरती तरी वीस तीस सबस्क्राईब जरी केले तरी चालेल, कारण की आता म्हणजे लॉसमध्ये, तर प्लीज पाठीमागं तुम्ही लय व्लॉग बघितला तो मला खूप आवडला गाईस, तसंच व्लॉग मला बघा आणि तसंच सबस्क्राईब करा मित्र. तर मित्रांनो डोंगरावरती आता मी एक बघितलं, हे माणसं एवढे रिस्क घेऊन वरती चढत आहे गाईस, आणि तिथून जर खाली सटकले तर नाही तर यांचा पत्ता पण नाही दिसायचा. हो का, हे दोन माणसं आहे आणि खाली खोल दरी आहे आणि हे दोघे इथून चढत आले आहे वरती. तर मित्रांनो ह्यांचं ह्यालाच ह्यांनाच माहिती की इथून म्हणजे असं तिकडून रिस्की आहे ना, तर ते रिस्की कडून येतात, कारण की माहिती नाही त्यांनी पहिलं पण एकदा ट्रॅक केला असेल तिथून, पण आपण इथूनच ट्रॅक करतो कारण की आपला हे कायमचा रस्ता झाला आहे. तिकडून तर कधी ट्रॅक पण नाही करणार कारण की रिस्की असतो, अशी म्हणजे खोल दरी असेल खाली आणि तिथून जर आपण गेलो तर ते एक रिस्की काम असतं, म्हणून तुम्ही असं कधीच नका करू. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला आताच पाचव्या टप्प्यावरती, आतासाठी बाय. इकडून दगड आहे, इकडून थोडा खेळावा आहे आता बघ.
चलो.
असा दम लागला. बापरे,
रिस्क नका घेऊ.
नीट चढ. बापरे, आलो. फ्लॅग बघ कसा फडकतो.
तर मित्रांनो, फायनली आता आपला एंड झाला आहे. आता हे पाचवा टप्पा शेवटवाला होता. आता या टप्प्याच्या नंतर आपल्याला उतरायचं, म्हणजे आहे ना, म्हणजे फिनिश, आता फिनिश झाला आहे गाईस. आता आपल्याला थोड्या वेळ बसून उतरायचंय खाली, कारण की अंधार पण व्हायला चालू झाला आहे गाईस. म्हणून रिस्क नाही घेता. अं, जर कोणी नसलं तर एकटंच जायला लागतंय. कोण भेटले तर जाऊया त्यांच्यासोबतच. असे रिस्क
लवकर ये.
रिस्क आहे. आता मी कसं बाहेर निघू?
ये आता बरं.
माझा
थांब, मी तुला हात हात देतो, नीट ये. कशाला गेला तिथं खाली? ओ my God, ये लवकर.
चलो, फायनली मी वरती आलोय काय आपण. तर मित्रांनो, आता आपण हे जो आहे ना, अं, म्हणजे पॉइंट मोर पॉइंट एक विजिट केलेला आणि असे पाच टप्पे पण आपण विजिट केलेले. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओवरती करीबन तीस तरी सबस्क्रायबर झाले पाहिजे. त्यानंतर आपण तिथले ते केव्स पण एक्सप्लोअर करणार आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब पण करणार. आता ठीक.